हे रामटेक महोत्सव, ज्यात माननीय सुदेश भोसले, साधना सरगम, कुमार विश्वास यांचा अपने अपने राम आणि श्री सोनू निगम यांचा लाईव्ह इन कन्सर्ट आहे आणि विविध क्रीडा स्पर्धा आणि महिलांच्या स्पर्धा त्यात आहे. त्याची पूर्ण जय्यत तयारी सुरू झाली आहे. ग्राउंडचं काम झालेलं आहे. पूर्ण मै- काम या ठिकाणी सुरू आहे. फेन्सिंग सुरू आहे. ग्राउंडचं काम अतिशय चांगलं झालेलं आहे आणि तिथून आपण एक नवीन एंट्रन्स केलेली आहे आणि त्यामुळे एक नवीन मार्ग यासाठी प्रवेशासाठी आपल्याला उपलब्ध होणार आहे.
जय श्रीराम. मी अथर्व किंमतकर. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा श्रीराम सांस्कृतिक महोत्सव होऊन राहिलेला आहे. मी ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल सर यांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण असे कार्यक्रम रामटेकला होतात, त्यामुळे आमच्यासारख्या इन्फ्लुएन्सला पण एक चान्स भेटून जातो, प्रशासनाला मदत करण्याची पण आम्हाला एक चान्स भेटून जातो. अ, मी सर्व रामटेकच्या इन्फ्लुएन्सर्सला आणि नागपूरच्या इन्फ्लुएन्सर्सला रिक्वेस्ट करेल की त्यांनी पण ह्या प्रोग्रामचा आनंद घ्यावा, यावं आणि काही नवीन एक्सपिरियन्स करावं. धन्यवाद.
रामटेकची संस्कृती आणि महाकवी कुलगुरू कालिदासांचं वैभव हे जगापुढे यावं आणि रामटेकची प्रसिद्धी व्हावी, रामटेकच्या पर्यटनाची प्रसिद्धी व्हावी, रामटेकची आर्थिक प्रगती व्हावी, इथल्या आर्थिक समृद्धीसाठी पर्यटकांनी रामटेकला यावं, या सर्व गोष्टीसाठी या सर्व इन्फ्लुएन्सरनी जे सहकार्य केलं त्यांना खूप मनापासून धन्यवाद. आणि जिल्ह्यातील सर्व इन्फ्लुएन्सरनी या कार्यक्रमाला आपल्या हाती घ्यावं आणि आपला स्वतःचा कार्यक्रम समजून याची योग्य प्रसिद्धी करावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.